नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 26 जुलै भागामध्ये नीरज बेडरूममध्ये त्याचं ऑफिसचं काम करत असतो. तेवढ्यात निशी येते आणि बेडवर बसून भाजी निवडत असते. तो तो निशी, तू हे इथे का करतेस? ती म्हणती, सर दिवसभर तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असता आणि मी माझ्या कामात, आपल्या दोघांना असा वेळच मिळत नाही, म्हणून म्हटलं इथं बसावं आणि तुम्हाला बघावं. नीरज मनात विचार करतो, हिला सकाळच्या गोष्टीबद्दल वाईट वाटलं का? तो जातो आणि तिला जवळ घेतो. ती म्हणती, सर काय करता? अहो कुणी येईल, दार उघडं आहे. नीरज म्हणतो, मग काय झालं, आपण ऑफिशियल नवरा बायको आहोत, कुणी आपल्याला असं बघितलं ना मागे निघून जाईल आणि आपल्याला आपला वेळ मिळेल. निशी म्हणते, सर प्लीज तुम्ही तुमचं काम करा. नीरज म्हणतो, कामं तर काय होत राहतील. लाली म्हणते, आहा. कांता येतो आणि म्हणतो, बंधू वा वा वा, आज सकाळी सकाळी पोळ्यांचा काय घमघमाट सुटला. मला असं वाटतं नक्कीच उमावहिनी आल्या. आजचा नाश्ता उमावहिनीच्या हातून म्हणजे आजचा दिवस कसा मस्त जाणार काय शिनू. तेवढ्या चारू पोहे घेऊन येते आणि मंजू पाणी. कांता म्हणतो, वा वा वा, पोहे आले पोहे आले. तो आता भरभरून कौतुक करत असतो आणि म्हणतो, शिनू घे. मंजू म्हणते, भाऊजी आज कांदा चिरण्यापासून पोहे परतेपर्यंत सगळं चारूने केलं. कांता म्हणतो, काय म्हणता मंजू वहिनी, मला वाटलं उमा वहिनीने केले पोहे. मंजू कौतुकाने हसत असते. कांता म्हणतो, वा चारू, बाजी मारलीस हा. आता चारू पण कौतुकाने स्माईल करते. बंधू म्हणतो, चारू पोहे अगदी छान झाले हा, सगळं कसं अगदी बरोबर पडलं. आता ह्यापुढे पण गुणी मुलीसारखं राहा म्हणजे झालं. चारू म्हणते, बंधू काका माझी एक इच्छा आहे. बंधू म्हणतो, बोल काय हवं आहे तुला खोतांकडून? चारू म्हणते, जास्त काही नाही, मी इथे आले होते ना, सगळ्यांनी कसं हसून खेळून स्वागत केलं, त्याच पद्धतीने जाताना पण तसंच स्वागत करावं आणि इथल्या फक्त चांगल्या आठवणी तुमच्या आणि माझ्या मनात राहाव्या. आपल्या जे काही वाईट घडलं ना ते विसरून जाऊया आणि चांगल्या आयुष्याची सुरुवात करूया. काय शिनू? हे ऐकल्यानंतर शिनूला ठसका लागतो. कांता म्हणतो, पाणी घे पाणी घे. बंधू म्हणतो, लक्ष कुठं आहे तुझं? ओवीची आठवण येते वाटतं. तो असायला लागतो, पण मंजू चारूकडं बघते आणि म्हणते, कांता काका लाली आत्या कुठे आहे? कांता म्हणतो, अगं तिचं टेन्शन घेऊ नको, ती भूक लागली की बरोबर येईल वेळेवर. तेवढ्यात लाली येते. चारू म्हणते, लाली आत्या हे घ्या पोहे. लाली म्हणते, मला पोहे द्यायची तुझी हिंमत कशी झाली गं? तुझ्या हातचं अन्न माझ्यासाठी विष आहे विष. ती जोरात पोह्याला हात मारते. पोहे सगळ्या घरात पसरतात. आता लाली चारूचा हात पकडून ढकलत म्हणते, चल निघ माझ्या घरातून. मंजू चारूला पकडून म्हणते, लालीताई बस आता. लाली म्हणते, कुणावर आवाज चढवते? मंजू म्हणते, आवाज चढवण्याची वेळ तुम्ही आणली आमच्यावर. लाली बोट करून म्हणते, हे बघ. मंजू म्हणते, दरवेळेस मी तुमचं ऐकून घेणार नाही.
घरात येणाऱ्या जाणाऱ्याचा प्रत्येकाचा अपमान करता. आणि काय हो, इतके दिवस चारू चारू करत होता, तुम्ही तिला सून करून घेणार होता, त्यामुळे तिच्या सगळ्या चुका पाठीशी घालत होत्या. पण जेव्हा तुम्हाला कळालं माझ्या दादाची प्रॉपर्टी तुम्हाला नाही मिळणार, आणि आता काय झालं तुम्हाला, ती एवढं प्रेमाने करते तर तुम्हाला नको आहे. लाली म्हणते, मंजू तू माझ्याशी वाद नको घालू हा. तुझा दादा काय माझ्या शिनूवर उपकार नव्हता करणार. माझा शिनू ना लाखात एक आहे, लाखात एक, ह्या चारूसारखा खुळा नाही आहे. शिनू म्हणतो, आई काय बोलतेस तू? लाली म्हणते, काय खोटं बोलते, ही चारू ना खुळी आहे खुळी. ह्या माथेफिरू पोरीला कुणी सून करून घेणार नाही हे माहिती आहे मला. माझं भोळं पोरगं तुम्हाला बरं सापडलं म्हणून तुम्ही त्याला बळीचा बकरा करताय आणि चारू चारू करून त्याच्या मागं लागलात. मंजू म्हणते, हे सगळं आम्ही केलं? लाली म्हणते, तूच केलं मंजू, तू तर काही बोलूच नको. तुझ्या भावाच्या इस्टेटीची मला गळ घातली आणि चारूचं स्थळ माझ्या गळ्यात उतरवलं. लाली अशी काय बोलते की मंजूचं तोंड बंद होतं. कांता म्हणतो, लाले लाले अगं काय मागच्या गोष्टी उकरते. चारूने तिचा निर्णय मागे घेतला ना, मग कशाला वाद घालतेस? लाली म्हणते, ए बंधू, तुझ्या बायकोला सांगा मी काय तिच्या माहेरच्या इस्टेटीवर नाही आहे, माझं स्वतःचं घर आहे. ह्या ह्या खोतांची इस्टेट आहे ना, त्याची मालकीण आहे मी. माझ्या वैभवात ना मी समाधानी आहे, कळलं ना? कुणाकडं नाही ना एवढं आहे माझ्याकडं, आणि एवढं असताना हिच्या भावाच्या इस्टेटीवर मी का डोळा ठेवणार? मंजू म्हणते, किती समाधानी आहे माहिती आहे ना. हुकुमशाही गाजवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही, पण एक लक्षात ठेवा, मी कुणाचंही ऐकणार नाही. लाली पदर खोचून म्हणते, मी पण बघते ना, ही तुझी भाची आहे ना, मी तिला इथे राहूच देणार नाही, पण हिच्यासोबत तुला पण हाकलून देणार. आता मंजू जास्तच भडकते आणि म्हणते, ओ हात तर लावून दाखवा, हे घर माझ्या नवऱ्याचं पण आहे. आता मात्र लाली आणि मंजूचं खूप भांडण सुरू होतं आणि चारू स्माईल करत असते. शिनू तर डोक्याला हात लावून बसतो, पण दोघींचं भांडण काही मिटत नाही. तो मोठ्याने ओरडतो, बास आता, मला या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला आणि निघून जातो. ओवीचं कामात लक्ष नसतं. उमा म्हणते, ओवी अगं लक्ष कुठं आहे? ती म्हणते, मावशी मला कळतच नाही, श्रीनिवास मला टाळतोय. आता दोघी बरंच काही बोलत असतात आणि शिनू दारातून ऐकत असतो आणि मनात म्हणतो, ही माझी किती काळजी करते आणि मी हिला काहीच सांगू शकत नाही. मी ही मनातली घुसमट कुणाजवळ बोलू? निशी नीरज असते तर त्यांच्याजवळ बोललो असतो. आता काय करू मी? ओवीशी कसं बोलू? निशी पाणी आणि कपडा आणते, तेवढ्यात मेघना येते आणि म्हणते, निशी अगं काय करतेस तू? ती म्हणते, आई साफसफाई. मेघना म्हणते, अगं अशी लादी कोण पुसतं, तू उठ आधी. निशी म्हणते, आई माझं काही चुकलं का? मेघना म्हणते, अगं अशी जीवाचे हाल करून तू अशी लादी का पुसते?
अगं एवढं मोठं घर आहे, लादी पुसायला किती वेळ लागेल याची जरा जरी कल्पना आहे का? निशी म्हणते, आई मी माझ्या घरी अशीच लादी पुसते. मेघना म्हणते, अगं गावाकडं सुई नाही आहे, इथे आहे, त्याचा वापर कर ना. थांब मी एक मिनटात आले. ती आता घेऊन येते आणि कसं जोडायचं हे सांगते आणि म्हणते, तुला कळलं, याला म्हणतात व्हॅक्यूम क्लीनर. निशी तुझ्या घरी पण हे घ्यायला सांग ना, नाहीतर एक काम करते, गिफ्ट म्हणून मीच पाठवते. तुला माहिती आहे तुझ्या घरच्या बायकांचा किती त्रास वाचेल. कसं वापरायचं ते सांगते आणि म्हणते, निशी तू आधीच बारीक आहे, हे केल्यानंतर काय होईल? तुझे आईवडील अचानक आले तर काय म्हणतील? बरं चल, मला जायचं माझ्या मैत्रिणीकडं. ती निघून जाते. निशी बघते आणि म्हणते, हे दिसायला चांगलं आहे पण नवीन माणसाची किती पंचायत होईल. पण निशीला काय ते जमत नाही. ती कपडा आणि बादली घेते आणि फरशी पुसायला लागते. पुनीत पायरीवर बसून तिला बघत असतो आणि म्हणतो, नीरज के पहिले ये मुझे दिख जाती, मैं खुद इससे शादी करता. मेघना फोन करून म्हणते, वा चारू वा, मानलं तुला. मला वाटलं होतं तू हात टेकवशील, पण तू तर हात जोडायला लावलेस. कमाल. आणि तू गायब होऊन ह्या लोकांना घाबरवलंस. माहीत नाही तू कसं जमवलं. जे मला इतक्या दिवसात जमलं नाही तू 2 दिवसात करून दाखवलं. चारू म्हणते, ओ मेघना आंटी, कौतुक राहू द्या बाजूला. हा शिनू ना मुंबईला एवढं काही झालं पण नुसता शांत शांत असतो. तो काय मला फार सिरियसली घेत नाही आहे, एकदासुद्धा तोंड उचकटून बोलत नाही आहे. चारू आपण लग्न करूया. नाही त्याची अक्कल ना ठिकाणावर आणावंच लागेल. मेघना म्हणते, त्याचा बंदोबस्त मी करेल. चारू म्हणते, नाही कराच, त्याला असा काही धक्का द्यावा लागेल ना त्याची अक्कल ठिकाणावर येईल. मेघना म्हणते, त्याला लवकरच असा धक्का बसेल, त्याच्या पायाखालची जमीन सरकेल. बरं चल नंतर बोलूया. चारू म्हणते, शिनू आता आपण लवकरच एकत्र येऊ. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.